STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
चला चला दिवाळी आली. के एस के मॉलमध्ये खरेदीची वेळ झाली. सांगलीनंतर आळसंदमध्ये पहिल्यांदाच भव्य मॉल, सर्वच वस्तू एकाच छताखाली. दोन हजारांच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट वस्तू, पाच हजारांच्या कपडे खरेदीवर दहा किलो साखर फ्री. गृहोपयोगी वस्तू व सर्व प्रकारचा किराणा माल योग्य दरात. सर्व प्रकारच्या जेंट्स, लेडीज, लहान मुलांचे फॅन्सी कपडे व रेडीमेड कपड्यांचं भव्य दालन. भांडी, गिफ्ट, गॅलरी, ज्वेलरी, सर्व नामवंत कंपन्यांचे चप्पल व बूट मिळण्याचं एकमेव ठिकाण के एस के मॉल, आळसंद, तालुका khanapur, जिल्हा sangli.
Ravindra Vastra Niketan Salgare घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
आज आपल्या आळसंद आरोग्य उपकेंद्र येथे माननीय सुहासभैया बाबर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अं, मी जिथं ढवळेश्वरला पहिला होतो, दिलीप अण्णांचं मला नेहमी सहकार्य असायचं आणि दिलीप अण्णांनी हा जो औषध पुरवठा अं, आम्हाला केलेला आहे त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार मानतो. अं, सांगायचं झालं तर आळसंदमध्ये सध्या ऊसतोड मजूर आणि लहान मुलं, गरोदर महिला यांचं देखील वाढले असतं, अं, प्रमाण वाढले, लोकसंख्या वाढलेली आहे आणि अशा वेळी ह्या औषधीचा नक्कीच त्यांच्यापर्यंत देखील फायदा पोहोचवण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. त्यांनी अ, दिलेल्या प्रतिसादाबद्दल, आम्हाला केलेल्या औषधांच्या पुरवठ्याबद्दल अ, आरोग्यवर्धिनी उपकेंद्र आळसंद, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका आणि आमच्या आशा स्वयंसेविका यांच्या वतीनं मी मनापासून आभार मानतो. सांगायचा एक अ, किस्सा असा आहे की मी ज्यावेळी ढवळेश्वर, कणबी, पंचलिंगनगर आणि भाळवणीला आरोग्य सेवक म्हणून कार्य करत असताना कोविडचा विषय होता आणि मला आठवतंय की या निमित्तानं अनिल भाऊनी मला रात्री अकरा वाजता फोन करून की बाबा तुझ्या भागात काय परिस्थिती आहे ह्यासाठी फोन केलता. म्हणजे अ, जाणीव असलेलं समाजाच्या अ, भावनांचा आदर करणारं बाबर कुटुंबियांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं केलेला हा उपक्रम नक्कीच स्तुत्य आहे. त्याबद्दल दिलीपांनांचं पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो.
अ, आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सुहासभैया बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त दिलीपांना किर्दत यांनी अ, उपकेंद्राच्या मागणीनुसार औषध वाटपाचा कार्यक्रम घेतला. विटाचं जे प्राथमिक उपकेंद्र आहे त्याच्याखाली सात उपकेंद्र येतात आणि त्या सातीच्या साती उपकेंद्राच्या मागणीनुसार अ, हा औषध वाटपाचा कार्यक्रम दिलीपांनांनी पार पाडलाय. आज आम्ही आळसंदच्या उपकेंद्रात आलोय आणि मला वाटते त्यांनी एक वेगळ्या पद्धतीचं सामाजिक काम या ठिकाणी केलंय आणि प्रत्येकाने त्याच्याकडून आदर्श घ्यावा.
आज आपण आळसंद येथे khanapur आटपाडीचे लोकप्रिय आमदार सुहासभैया बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मागणीनुसार जे त्यांनी मागणी केली होती त्या औषध वाटप संदर्भात आज आळसंद येथे आहे. खरं तर ही संकल्पना ज्यावेळेला सुहास भैयाने आम्ही एकत्र होतो त्यावेळेला काय करायचं, तर भैयाने सांगितले की जे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं त्या पद्धतीनं बऱ्याच लोकांनी म्हणजे वाढदिवस आता एवढा झाला, पंधरा लाख रुपयाचा मुख्यमंत्री सहायता निधीसाठी फंड दिला. त्यानंतर मग काहीतरी आपण समाजाचं देणं लागतो किंवा आज आरोग्याच्या दृष्टिकोनातून महत्वाची बाब पाहता मग आम्ही औषध द्यायचा निर्णय घेतला आणि त्या पद्धतीनं काल ढवळेश्वर, भाळवणी, बलवडी, आज आळसंद, विटा पी एस सी अंतर्गत जेवढ्या सात उपकेंद्र आहेत त्या साती उपकेंद्राला औषध गोळा द्यायचा निर्णय घेतलेला आहे.
अनेक दिवसापासून तुम्ही सामाजिक कार्य करताय. आज जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागली, काय सांगाल, तयारी आहे का तुमची?
तयारी म्हणण्यापेक्षा कैलासवासी अनिल भाऊ बाबर असतील किंवा बाबर कुटुंब असेल, मामूलदादा असतील, शीतल वहिनी असतील, सोनिया वहिनी असतील, सुहासभाई असतील, बाबर कुटुंबाचं आमचं नातं एक वेगळं आहे आणि त्या नात्यातून हा उपक्रम केलेला आहे आणि ह्याचा आणि राजकीय संबंध काही नाही. इच्छुक तर मी आहेच, पण ह्याला राजकीय जोडू नका. हा समाजकारण एक सुहास बाबर किंवा बाबर कुटुंबावर माझं वैयक्तिक प्रेम असल्यामुळं मी ढवळेश्वर गावात अनेक वर्ष झालं सामाजिक उपक्रम राबवतो, त्यातलाच एक भाग म्हणून हा उपक्रम राबवलाय. आणि राहिला विशेष पंचायत समिती जिल्हा परिषद नेते जे जबाबदारी देतील ते जबाबदारी निश्चितपणे मी पार पाडेन.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.